बाबा आढावांची प्रकृती बिघडली, शरद पवार रुग्णालयात भेटीला पोहोचले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. शरद पवार हे बाबा आढावांच्या भेटीला रुग्णालयात गेले होते. पुणा हॉस्पिटलमध्ये बाबा आढाव यांच्यावर उपचार सुरू आहेत. बाबा आढाव यांची प्रकृती गंभीर आहे, त्यामुळे शरद पवार हे बाबा आढावांच्या भेटीला गेले होते. आमचे वडील आणि ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे गेले दहा दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहे. सध्या त्यांच्या हृदयरोगतज्ञ डॉक्टर अभिजित वैद्य आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली आवश्यक ते उपचार चालू आहेत. उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितल्यानुसार त्यांची प्रकृती गंभीर आहे आणि त्यांना I C यूमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आज आत्ता प्रकृतीची काळजी करण्यासारखी पण स्थिर आहे, असं बाबा आढाव यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आहे. सर्वांना विनंती आहे की अफवा पसरवू नयेत किंवा अफवांवर विश्वास ठेवू नयेत. त्यांच्या कुटुंबियांकडून किंवा अन अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरच विश्वास ठेवावा. डॉक्टर बाबा आढाव यांच्या प्रकृतीविषयी घडामोडी योग्य वेळी कळवण्यात येतील, असंही बाबा आढाव यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi.